चप्पळगाव ग्रामपंचायतीमध्ये आज इथं गणेश उत्सव, गणपतीची पूजा झाली. मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे चप्पळगावच्या ग्रामपंचायती इतिहासामध्ये कोणी ग्रामपंचायतीमध्ये गणेशची स्थापना केली नाही, पहिल्यांदाच केलेलं आहे. सरपंच सौभाग्यवती वर्षाताई सिद्धाराम भंडारकोटे व उपसरपंच कोळी व त्यांचे सर्व सन्माननीय सहकारी सदस्यगणांनी मिळून एक आदर्श असं ठेवलेलं आहे की रोज एक समाजाच्या लोकाला बोलून गणपतीची आरती केली जाते. हे खरोखरच अगदी स्तुत्य असा उपक्रम आहे. नाहीतर काय करते गणपती मंडळवाले, कोणतरी मोठं आहे, मोठं पैसे कोण देते, देणगी कोण देते, त्यांना बोलवून पूजेची प्रथा, पूजा करायची प्रथा आहे, त्याला छेद देऊन चपळगाव ग्रामपंचायतीने एक आदर्श निर्माण केलेला आहे. आपण गणरायाची आराधना कशासाठी करतो? लोकमान्य टिळकांनी देव्हाऱ्यातला गणपती सार्वजनिक कशासाठी केलं, ह्याचं आपण आता भान विसरत चाललेलो आहे. त्याला ते एक वेगळं स्वरूप येत चाललेलं आहे. म्हणून गणेश हे बुद्धिमत्तेचं आणि ह्याचं दैवत आहे. त्या दैवताचा आशीर्वाद घेण्यासाठी त्याप्रमाणे आपलं वर्तन असायला पाहिजे, असंच माफक अपेक्षा सगळ्यांची असणार आहे. आणि तेच अपेक्षा चपळगाव ग्रामपंचायतीने पूर्ण केलं असं म्हणलं तर ते अतिशयोक्तीचं ठरणार नाही आहे. यांचा आदर्श सर्व तरुण मंडळांनी इतर गावांनी घ्यावं असं मला वाटतं. आणि आज आम्ही अचानक आला असतानासुद्धा आता आम्हाला माहिती पडलं सगळं, मग आम्ही श्रीचे दर्शन घेतलं, आशीर्वाद घेतला. आता पुढील कार्यक्रमासाठी आम्ही जाणार आहे. पण एवढं मात्र निश्चित, ह्या गावचे सरपंच सौभाग्यवती वर्षाताई सिद्धाराम भंडारकोटे व डेप्युटी कोळी व त्यांचे सर्व सन्माननीय सदस्यगण आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.